नेवासा तालुक्यातील वाटापूर येथील धनगर वस्तीतील हनुमान मंदिर प्रांगणात हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व रामायणाचार्य हरिभक्त परायण अमृतानंद महाराज कांकरिया यांच्या श्रीराम कथा सोहळ्याची काल्याच्या कीर्तनानं दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. धर्मसंकटात आल्यावर भगवान परमात्मा हा जन्माला येतोच, असं प्रतिपादन रामायणाचार्य हरिभक्त परायण अमृतानंद महाराज कांकरिया यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या कालाकीर्तन प्रसंगी हरिभक्त परायण हरिभक्त हरिभक्त परायण कांकरिया महाराज यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन केलं. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी देवगड भक्त मंडळाचे सेवेकरी हरिभक्त परायण लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, बदाम महाराज पठाडे, कुबेर महाराज जगधणे, अगस्ती देवस्थान सेवेकरी भानुदास महाराज भिसे, बाबा गायनाचार्य शंकर महाराज तणपुरे, शिंगणापूर देवस्थानचे माजी विश्वस्त पंढरीनाथ शेटे आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
हो हो, सकाळी आठलाच आहे परत. मी काय सांगत होतो म्हणा ना कथा. तुम्ही हुशार आहे तो. आता आज कथा नाही म्हणणार, तुम्ही म्हणाल आज कीर्तन सांगता महाराज तुम्ही. पुढे कृष्ण पालथा पडतो आणि कृष्ण रांगायला सुरुवात करतो. असताना देवाने काय केलं माहितीये? वर बाई मोठे चक्र लघवी करायचे म्हणजे पुन्हा काढताच नाही आली पाहिजे, कारण आपले पोरं डेरीने पुढे सरकतात. आणि कृष्ण कसा सरकला माहित आहे?